गाव करील ते राव काय करील अशी आपल्याकडे म्हण प्रचलित आहे. अहमदनगरच्या गुंडे गावात याचा प्रत्यय येतोय. गावकऱ्यांनी लोकसहभागामधून जलक्रांती केलेली आहे. त्यामुळे पावसाळा संपून 6 महिने उलटले तरी देखील परिसर हिरवागार आहे. बोरवेलमधून पाणी येतंय, विहिरी तुडुंब भरलेले आहेत, नदीचं पात्र देखील काठोकाठ भरलेलं आहे. नजर जाईल तिथपर्यंत अथांग जलसागर पाहायला मिळतोय.
स्वदेशमधल्या शाहरुख खाननं असंच पायपातनं पाणी खेचून आणलं होतं. पण प्रत्येक गावात काय असा हिरो येणार नाहीये. काही गोष्टी रावांना नाही तर गावालाच कराव्या लागतात. आणि हाच आदर्श घेऊन नगर जिल्ह्यातल्या गुंडे गावात गावकऱ्यांनी जलक्रांती घडवली आहे. नदीत, नाल्यात, विहिरीमध्ये, तलावात, डबक्यात जिकडे बघावं तिकडे पाणीच पाणी.
हे 850 हेक्टरपैकी आपण 230 हेक्टरमध्ये डीप CCTचं काम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गेल्या 2 वर्षामध्ये झालेलं आहे. आणि डीप CCTचं काम या ठिकाणी 230 हेक्टरमध्ये 46,000 घनमीटरचं म्हणजे 46,000 घनमीटरचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. 46,000 घनमीटरमध्ये ज्यावेळेला आपण पाण्याचा जर विचार केला, जलयुक्तमध्ये जर आपण विचार केला तर पडलेलं पावसाचं पाणी हे 46 TCM एवढं पाणी प्रत्येक पावसाळ्यामध्ये, प्रत्येक पावसामध्ये साचणार आहे.
आज पाणीच पाणी शिवारामध्ये खेळत असल्यानं लोकांनी रब्बीचा हंगाम मारलाय.
पूर्वी प्यायला पाणी नव्हतं आम्हाला, तिकडं वाडीवाळा जायचं होतं, पाणी आणायला जावं लागायचं. पूर्वी पाणीच नव्हतं आम्हाला. आता हे चाऱ्या बिऱ्या झाल्या ना, त्याच्यामुळं पाणी याचं हे झालं.
नाही, पहिले नव्हतंच काही, पाणीच नव्हतं ना आम्हाला. मग आता पाणी झालं आहे, पण बोरला पाणी आलं, विहिरीला पाणी आलं आहे.
आमच्या आयुष्यात वाटत नव्हतं हे असं चांगलं होईन, हे आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं कधी, एवढं चांगलं झालं.
या जलक्रांतीनं गुंडे गावातली समस्या तर मिटलीच, पण आजूबाजूच्या 8 ते 10 गावांनाही त्याचा फायदा झालाय.
गुंडेगावच्या पाण्याचा फायदा इथून खालच्या 10-20 गावांना सुद्धा झालेला आहे. या गावांना पिण्याच्या पाण्याची परिस्थिती गंभीर होती. त्या गावांचे आज बंधारे तुडून भरलेत, MI tank भरलेत. आमच्या खालचं गाव असेल, राळेगण असेल, गुणवडी असेल, रुई छत्तीसी असेल, या गावांना पाणी साठा आमच्या इथनं पाण्याचा फायदा त्या संबंधित गावांना पण झालेला आहे. आणि म्हणून लोकांचं जीवनमान उंचवण्यामध्ये सातत्यानं केलेलं 4 वर्षाचं 5 वर्षाचं काम आज आमचं फळाला आलंय.
गुंडे गावानं जलक्रांतीचा नवा पॅटर्न महाराष्ट्राला दिलाय. सरकारनंही गुंडेगावचा सन्मान करत हे काम राज्याच्या गावागावात पोहोचवण्याचं काम केलंय.
संत तुकाराम वनग्राम योजनेचा जो राज्यस्तरीय महाराष्ट्र राज्यातील प्रथम क्रमांकाचा पुरस्कार, ग्रामस्थांनी वनांचं एक चांगल्या प्रकारचं संरक्षण केलं आणि त्याच्यामुळं महाराष्ट्राचा पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार गावाला प्राप्त झालेला आहे.
गुंडेगाव इथंच थांबलेलं नाही, तर गुंडेगावानं महत्त्वाची जी काही मोहीम आहे ती वृक्ष लागवड असेल, चराईबंदी असेल, कुऱ्हाडबंदी असेल, असे अभिनव उपक्रम हाती घेतलेले आहेत आणि त्यामुळे गुंडेगावची नवीन ओळख तयार होत आहे, ती म्हणजे राळेगण सिद्धी, हिवरे बाजार आणि यानंतर आता एक आदर्श गाव म्हणून राज्यामध्ये गुंडेगावची नव्यानं ओळख होत आहे. कॅमेरामन कुणाल जायकरसह पांडुरंग रायकर, ABP माझा, गुंडेगाव, अहमदनगर.